येस, अनम्यूट करा.
Good morning sir, good morning.
Yes, good morning, good morning. मावशी, या सियाला काय देताय तुम्ही?
आफ्रेश आहे सर, आफ्रेश.
वाव.
सर, ती लहानपणापासूनच पिते, हे तुम्हालाही माहितीये. पहिली ड्रॉपनी पित होती, आता चमच्यानी पिते.
येस. किती दिवसाची सिया ही?
हे 9 महिन्याची सर.
पाहू शकता आणि खरोखर मावशी सेट आहे. ज्या मावशींना 40 किलो फॅट लॉस केला आणि आता नातीला सुद्धा नंबर 1 जगातला न्यूट्रिशन. वाव.
सर, ती आता सर 9 महिन्याची सी आहे, तरी पण तिच्या मम्माने तिच्यासाठी सर आता डायनोशेक मागवलाय आता या ऑर्डर मध्ये. मी तिला म्हटलं, अगं नको, वेळ आहे अजून, थांब जरा. तर तेव्हा ती बोलते, आई जर आपण तिला आफ्रेश 2.5-3 महिन्याची असल्यापासून आपण तिला पाजतोय, तर आता डायनोशेक पण एक एक अर्धा अर्धा का होईना चमचा द्यायला काही हरकत नाही.
बहुत बढिया. Thank you मावशी. लगाओ गाना मौसी के लिए.
विशाखाताई, खूपच छान.
बाबा बाबा.